यही गुहार लगाऊंगी मोदी जी और योगी जी से, मैं इनकी शरण में हूँ, मैं इनकी अमानत हूँ। बेटी पाकिस्तान की थी, बहू भारत की हूँ, मुझे यहाँ रहने दिया जाए।
हीच ती सीमा हैदर. मला पाकिस्तानात पाठवू नका अशी विनंती मोदी आणि योगींना करतीये. मात्र याच सीमा हैदरला पुन्हा पाकिस्तानात पाठवण्यात आलंय असा दावा करण्यात आलाय.
मैं यही गुहार लगाऊंगी मोदी जी और योगी जी से, मैं इनकी शरण में हूँ, मैं इनकी अमानत हूँ। बेटी पाकिस्तान की थी, बहू भारत की हूँ, मुझे यहाँ रहने दिया जाए।
सीमा हैदरला पाकिस्तानात पाठवलं. पतीला सोडून सीमा पुन्हा पाकिस्तानात. व्हायरल मेसेज मागचं सत्य काय? सीमा हैदर आपल्या पतीला सोडून भारतात आली खरी, मात्र आता तिला पुन्हा पाकिस्तानात पाठवण्यात आल्याचा दावा करण्यात आलाय. कारण सीमा ही पाकिस्तानातून आल्यामुळं केंद्र सरकारच्या आदेशानुसार तिला भारत देश सोडावा लागलाय असा दावा आता करण्यात येतोय. मात्र खरंच सीमा हैदरला पाकिस्तानात पाठवलंय का? सीमा एकटीच पाकिस्तानात गेली की तिच्यासोबत तिच्या 4 मुलांनाही पाठवलं? असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. त्यातच आता भारतात सचिन मीणाशी लग्न केल्यानंतर तिला आणखी एक मुलगी झाली आहे. त्यामुळं खरंच सीमा पाकिस्तानात गेली का, याची आम्ही पडताळणी केली. त्याआधी मेसेजमध्ये नेमका काय दावा केलाय पाहूयात. पाकिस्तानातून पतीला सोडून भारतात प्रियकरासोबत पळून आलेल्या सीमा हैदरला पुन्हा पाकिस्तानात पाठवण्यात आलंय. सीमा ही पाकिस्तानी असल्यानं केंद्राच्या आदेशानंतर तिला पाकिस्तानात पाठवण्यात आलं. हा मेसेज व्हायरल होतोय. तसंच केंद्राच्या आदेशानंतर सीमा हैदरचं काय होणार असे प्रश्नही सोशल मीडियावर विचारले जात आहेत. काहींनी तर सीमाला पाकिस्तानात पुन्हा पाठवा अशी मागणी केली आहे, तर काही जण म्हणतायत सीमा आता भारताची सून झाली आहे, त्यामुळे तिला इथंच राहू द्या. मात्र खरंच सीमा हैदर पुन्हा पाकिस्तानात गेली आहे का, याची आम्ही पडताळणी सुरू केली. याबाबत अधिक माहिती मिळवण्यासाठी आम्ही सीमाच्या पतीशी संपर्क साधला. त्यावेळी आमच्या पडताळणीत काय सत्य समोर आलं पाहूया. 2023 साली सीमा प्रियकरासाठी भारतात पळून आली. नेपाळ मार्गे भारतात येताना सीमा बेकायदेशीर भारतात घुसली. व्हिसाशिवाय सीमाचा बेकायदेशीररित्या भारतात प्रवेश झाला. सीमाच्या नागरिकत्वाचा मुद्दा भारतात न्यायप्रविष्ट आहे. सरकारनं जारी केलेले आदेश सीमाला लागू होत नाहीत. पाकिस्तानी नागरिकत्व असलेल्यांनाच केंद्राचे आदेश लागू होतात. त्यामुळं सध्या तरी सीमाला पाकिस्तानात पाठवलं जाणार नाही, कारण तिचा खटला सुरू आहे. निकाल आल्यानंतरच तिच्याबाबतचा निर्णय होईल.
त्यामुळे सध्या तरी सीमा ही भारतातच राहू शकते. त्यामुळे आमच्या पडताळणीत सीमाला पाकिस्तानात पाठवल्याचा दावा असत्य ठरलाय. Bureau report, Saam TV news.